राष्ट्रवादीचे नेते दादासाहेब साठेंनी आमदार अभिजित पाटलांवर केलेल्या खळबळजनक आरोपानंतर आमदार अभिजित पाटलांची पत्रकार परिषद.
आबा, काय सांगाल, एकीकडे निवडणुकांची रणधुमाळी जोरात सुरू आहे, सगळं तिकीट वाटपाची यंत्रणा तुमच्यापासून हल्ली आहे, घड्याळ असेल, तुतारी असेल, सगळे एबी फॉर्म तुमच्याकडे होते. असं असताना असं काय केलं तुम्ही की जिथपर्यंत तुम्हाला मजल मारली तुम्ही की थेट तुम्ही स्टॅम्पवरच लिहून मागा लागलात ही निवडणूक आमच्यासाठी द्या लिहून, काय नेमकं असं?
नाही, स्टॅम्पवर लिहून मागणे ह्याच्यापेक्षा महत्त्वाची पार्श्वभूमी पण बघितली पाहिजे. मुळामध्ये तिकीट मागणे ही प्रोसेस आहे. पक्षाकडे मागितलं पाहिजे, जसं आपण उमेदवारी मागतो, पक्षाने सांगितलं पाहिजे, त्याला एबी फॉर्म दिला पाहिजे, उभारलं पाहिजे, आघाड्या युती होतील. सुप्रियाताई आणि त्या ठिकाणी अजितदादा यांची आणि खासदार साहेबांनी आम्ही आमदारांची बैठक झाली आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याचा निर्णय झाला. आणि याच्यापूर्वी देखील आपल्याला याच्यावर मी बऱ्याच वेळा बोललो आहे की दोन पवार परिवार एकत्र येणं ही माझ्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्याला आवडणारी गोष्ट होती आणि ती घडत असताना <clears throat> आम्ही एकत्र लढतोय. यामध्ये आपण जर बघितलं तर या शहरापासून असलेला मानेगाव गटामध्ये जर आपण दावा करत असू तर त्या ठिकाणी पुढं मागं सरकण्याची भूमिका घेतली पाहिजे. जर एखादी गोष्ट आपल्याला पाहिजे तर एखादी गोष्ट देता पण आली पाहिजे आणि मग त्याचं कारण नसताना राजकारण करणं हे काही योग्य नाही. ह्याच्यातली भूमिका आमची जी होती की त्या ठिकाणी माझ्यासोबत असलेल्या सहकाऱ्यांना उद्या संधी मिळाली पाहिजे. ही निवडणूक कोणत्याही नेत्याची नाही. मी एकमेव नेता आहे की माझ्या घरात आज उमेदवारी चर्चा पण नाही झाली, म्हणजे उभारणार म्हणून पण चर्चा झाली नाही. यापूर्वी या तालुक्यात एकाच घरातली 5-5 4-4 उभारायची आणि ही सगळी जहागिरी म्हणून वापरायची. आज आमदार बदलला, खासदार बदलला, उभारायचं धाडससुद्धा झालं नाही. मग ही नेते मंडळीची पोरं नेते मंडळीला त्या ठिकाणी आपण पक्षात घ्यायचं किंवा त्यांनाच आपण तिकीटं द्यायची आणि जी लोकं आहेत, सामान्य कार्यकर्ता आहे, ज्याला त्या ठिकाणी संधी मिळायला पाहिजे त्याला मिळत नाही, म्हणून या काही गोष्टी आहेत.
नाही, पण थेट तुम्ही माढा नगरपंचायतची अशी काय अट वगैरे तुम्ही मांडली होती का, जेणेकरून तुम्ही संविधानाचा अपमान केलाय?
नाही, मुळामध्ये ज्यांना संविधान कळतं, आता अपमानाचा भाग नाही, मूळ मुद्दा असा होता, ज्यावेळेस तुम्ही मानेगाव गटाचं मतदान बघितलं तर 35 ते 40 हजार आणि मग 35 ते 40 हजार मताच्या टेरिटरीमध्ये तुम्ही प्रतिनिधित्व मागत असताना 10,000 मताची असणारी नगरपंचायत तिथलं देखील तुम्हालाच पाहिजे आणि हे देखील तुम्हालाच पाहिजे. मग माझ्यासोबत आलेल्या कार्यकर्ते जे सोबत असलेली लोक आहेत सहकारी, त्यांना कोण संधी देणार? मग तुम्हाला जर हे पाहिजे तर हे तुम्ही त्यांच्या बदल्यात दिलं पाहिजे, ही भूमिका घेतली. आणि राहिला भाग स्टॅम्पच्या बाबतीतला, मला आठवत असेल, तुम्हाला माहीत नाही की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी तिकीट मागायला देखील हीच लोकं आमच्यासोबत होती. पवारसाहेबाच्या समोर बैठक झाली आणि त्यांनी आम्हाला सगळ्याच्या समोर असं सांगितलं की आमच्यापैकी कुणालाही उमेदवारी द्या, आम्ही त्यांच्या मागं राहू, त्यांचं काम करू. आणि मग ज्यावेळेस मला त्या ठिकाणी पक्षानं उमेदवारी दिली त्यावेळेस त्यांनी शब्द पाळला का? ती विरोधात जाऊन महाविकास आघाडीतनं जाऊन महायुतीतल्या उमेदवार झाली. आणि मग ही जर होत असेल तर ही जर बदलाबदली करत असतील तर एखादा माणसावर एकदा दोनदा विश्वास ठेवला जातो. पुढच्या वेळेस विश्वास नसल्यावर काय करतो आपण, गावठी भाषेत स्टॅम्पवर लिहून दे म्हणतो, तसा तो विषय आहे. पण त्याला जर राजकीय वळण देऊन आणि ह्याच्यामध्ये तिकीट कोण मागत होतं, मानेगाव गटाची जिल्हा परिषद जागा ही सर्वसाधारण आहे, तिथं पुरुष उमेदवार इच्छुक होता आणि तिथं सांगितलं जातं की महिलेचा अपमान केला, कारण नसताना इमोशनल करून आपल्या पत्त्यावर काय पडतंय का, अशा पद्धतीच्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या माढा शहरानं पण ओळखल्यात, तालुक्यानं पण ओळखल्यात, त्यात लय महत्त्व देण्यासारखी गोष्ट नाही. आपण पण त्याला लय महत्त्व देऊ नका. कितीही निषेध केला आणि काही केलं तर त्यांची अडचण अशी झाली की जिथं होतो तिथंच आम्हाला आता आत विचारून यायला लागायला लागले, म्हणून त्यांना तळतळाट व्हायला लागला आहे, पळपळाट व्हायला लागला आहे. माझी त्यांना देखील विनंती आहे, आपण पक्षाचे आहात, पक्षाचे उमेदवार उभे आहेत, घड्याळाचा आपण प्रयत्न करून प्रचार करावा. ज्या पक्षानं तुम्हाला उमेदवारी दिली होती, तुम्हाला त्या ठिकाणी संधी दिली, आता तुम्ही त्या पक्षासाठी प्रचार तुम्हाला त्या ठिकाणी आमचं तुमचं व्यवस्थितशीर झालं तर भविष्यात अशा गोष्टी समोर येऊ नये आणि तुम्ही चव्हाट्यावर बोलला नाही तर मला पण चव्हाट्यावर बोलायची गरज पडू नये, अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे त्यांना.
कुठं तर तुम्ही म्हटले होते, त्यानंतर त्यांचा प्रस्ताव आपला आला होता आपल्याकडे की 9-8 केलं जाय करायला तयार आहे, उपनगराध्यक्षपद सुद्धा आम्ही एक वर्षासाठी सोडतो.
घाबरली ती काय?
नाही नाही, ही विषय तुमच्यापर्यंत आलता का?
नाही, मला काय माहीत नाही, पण घाबरली वाटलं म्हणून.
हा, नाही, ही प्रस्ताव तुमच्याकडे.
साधा मुद्दा आहे, सोबत काम करू, भविष्यात ठरवू ना काय करायचं.
हां,
तुम्हीच चव्हाट्यावर आणून तुमचीच कमीपणा कशाला करून घेताय? आमची विनंती काय आहे, आपण एका पक्षात आता आमची तुतारीची आणि घड्याळाची युती झाली आहे, दोन कुटुंब एकत्र आलेत, तर मग तुम्ही व्यवस्थितशीररित्या जर काम केलं तर भविष्यात त्या संधी मिळू शकते. मग तुम्ही ही सोडून काय भूमिका घेणार हे देखील स्पष्ट करावं लागेल. आणि जर तुम्ही घड्याळाचेच उमेदवार जर पाडणार असला तर भविष्यात आम्ही काय विचार करायचा?
त्यांचा
मागं विधानसभेला तुम्ही मला पाडावं म्हणून तिसऱ्यांदा उभा राहिला होता आणि तीन झाल्याशिवाय समोरच्याला फायदा होत नाही, ही सगळ्या बारक्या लेकराला पण माहिती आहे तालुक्यात. मग ही जर गोष्ट तुम्ही त्यावेळेस केली, आता तीच जर करायला लागला तर विश्वास कुणी कसा ठेवायचा? आता संधी आहे तुम्हाला, आपण एकत्र आलोय, चांगल्या पद्धतीने एकत्र राहू, आपण विश्वास एकमेकाचा कमवूया आणि मग पुढच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतील. पण आज जर विश्वास गमावला तर पुढच्या गोष्टी बोलता येणार नाहीत. आत्ता आपण ह्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला आणि मला संधी मिळाली एकत्र येण्याची, विश्वासानं पुढं जाण्याची. एकत्र येऊन दोन पक्ष एकत्र आले तसं पुढं जाऊ. भविष्यात तुम्हाला देखील त्या ठिकाणी आम्ही मान सन्मान देऊ, आपण आम्हाला मान सन्मान द्यावा, माझ्या सहकार्यांना मान सन्मान द्यावा, ही भूमिका आहे. एकत्र आत्ता तुम्ही काम केलं तर भविष्याचा आम्ही विचार करू शकतो. तुम्ही आमच्याबद्दल पॉझिटिव्ह हे विश्वासाचं नातं तयार करणं गरजेचं आहे. तो थोडं कुठंतरी कमी झालेला दिसतोय, तो आता आपल्याला पुन्हा एकदा करू शकण्याची गोष्ट आहे आणि ती त्यांच्या बाजूनं करावी, माझ्या बाजूनं मी तयार आहे.
कुठं तर पण त्यांना विश्वासात घेतलं नाही जागा वाटपात, कुठं तर डावलण्यात आलं, अनेकदा फोन झाले तुम्हाला पण मात्र रिप्लाय आला नाही. आणि थेट तुमचा आणि खासदारांचा देखील काल प्रेस पत्रकार परिषदेमध्ये थेट निषेध करण्यात आला.
नाही, मुळामध्ये एक गोष्ट बघा, तुम्ही तुमच्या एखाद्या कार्यकर्त्याला सहकार्याला तिकीट मागताय तर 100% आम्ही विचार केला असता. हा तुम्ही मला स्वतःलाच, अरे काय चाललंय, नगराध्यक्ष तुम्ही, जिल्हा परिषद सदस्य तुम्ही, विधानसभेला तुम्ही, खासदार तुम्ही, उद्या ग्रामपंचायत एखादी लढचाल, एखादा वार्ड उद्याला लढचाल, म्हणजे काय ही कुणासाठी आहे?
पण बाकीचे
ही काय लोकशाही आहे ना, मग लोकशाहीचा तुम्ही अपमान करत नाही का सगळं घरात घेऊन? ह्याचा पण विचार करणं. आम्हाला पण खूप काही बोलता येतं, आम्ही संयम पाळतोय, त्यांनी संयम पाळावा. दोन पक्ष एकत्र आलेत, थोडं खरखर होईल, पण एकत्र आला तर त्यांना मला त्या ठिकाणी ह्या तालुक्यात ज्यांना आपल्याला प्रस्थापिताला संपवायचं आहे आणि खरंच त्यांची जर ती भूमिका असेल तर त्या ठिकाणी एकत्र येतील, आणि जर त्यांची जर त्यांना पूरक कायम राहिलेली भूमिका आमच्या कानावर येत होती तशी असेल तर ती उद्या काळात आपल्याला सगळ्याला दिसेल.
4 दिवसात, येत्या 4 दिवसात त्यांचा राजकीय निर्णय जाहीर करणार आहे.
तो प्रत्येक वेळी होतो, त्यात काय नवीन नाही. आता त्यांनी मला असं वाटतंय की एकत्र येण्याची संधी आली आहे, एकमेकावर टीका टिप्पणी करणे
काय सांगाल, एकीकडे फोडा आणि जोडा हे जुनं तंत्र आहे आणि ते भाजप सातत्यानं अंमलात आणत आहे. हे तंत्र कुठं तर तुम्ही अवगत करताना पाहायला मिळतं.
नाही. सगळ्यात महत्त्वाचं जोडाफोडापेक्षा हे कौटुंबिक नातं होतं आणि एका पक्षामध्ये एका परिवारामध्ये दोन इच्छुक असणं हे काही गैर नाही. ते इच्छुक होते, ते स्पर्धक आहेत, ते विरोधक नाहीत. त्यामुळं स्पर्धकाला आपल्याला तिकीट मिळवण्याची स्पर्धा होती आणि त्यामध्ये दोन पक्ष जे महाविकास आघाडीचाच भाग आहे, तुतारी आणि मशाल, हे दोन्ही पक्ष त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज देतात. आपल्याला देखील माहिती आहे, ज्यावेळेस आघाडी होती, ज्यावेळेस एकत्र येण्याची प्रोसेस होती, त्यावेळेस आम्ही त्या आघाडीतनं एकत्र निर्णय घ्यायचा ठरवल्यानंतर एकाला थांबावं लागतं आणि एकाला लढावं लागतं. त्यातली ही सिंपल प्रोसेस आहे. आणि याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा या मोडलिंब जिल्हा परिषद गटातली आजची ही त्या ठिकाणी निर्णायक गोष्ट घडली आहे की त्या ठिकाणी पल्लवीताई पाटील यांनी त्या ठिकाणी भारत आबांना निवडून आणण्यासाठी हा मोठा निर्णय घेतला आहे. याचा या मतदारसंघामध्ये तसाच पूर्ण Madha तालुक्यामध्ये ह्याचा खूप मोठा इम्पॅक्ट होणार आहे की समोरची लोकं त्या ठिकाणी ह्या दुफळीचा फायदा घेऊन निवडून येण्याचा प्रयत्न करणार होती आणि तो आम्ही हाणून पाडला आहे आणि यामध्ये आता यश आमचं हमखास झालेलं आहे.
कुठं पल्लवीताईंच्या अर्ज माघारीमुळे ह्याचा फायदा तुम्हाला होईल असं वाटतं?
100% फायदा होणार आहे आणि हेच नॅरेटिव्ह हाच आता पुढच्या काळामध्ये आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसेल की आता महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना कामाची जबाबदारी दिली आहे. निवडणुकीचा प्रचार प्रमुख म्हणून ते त्या ठिकाणी काम करतील आणि त्यांनी जे काही मागच्या काही काळामध्ये जो अनुभव घेतला आहे आणि ह्या प्रचाराचा जो त्यांना आता अनुभव आला आहे ह्याचा अजून आपल्या या निवडणुकीमध्ये उपयोग होईल आणि या माध्यमातून भारत आबांना निवडून आणत असताना जिल्ह्यातल्या जिथं जिथं त्यांना प्रचार करता येईल त्या माध्यमातून त्या निवडणुकीत त्या सामोरे जातील, प्लॅटफॉर्म मिळेल आणि या माध्यमातून पक्षाची ताकद आणि विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करतील.
असे आणखी काय राजकीय धक्के देणार आहेत का येत्या काळात?
आता आपल्याला हळूहळू कळेल. तुमच्या माध्यमातून सांगतो, जर असेल तर चर्चेला बसायला तयार आहे, एकत्र करू. पण ज्यावेळेस आपण एखाद्या मार्ग स्वीकारतो त्या मार्गातनं चांगल्याच्या दिशेनं जावं. ह्या तालुक्यानं काही लोकाला प्रस्थापितांना बाजूला सारलं आहे आणि तुम्ही जर त्या प्रस्थापिताच्या बाजूनं जाण्याचा विचार करत असाल, पंढरपूर तालुक्यात बघा सगळी एका पक्षात एका कोंड्यात घेतली, ती आता सगळी काढतो. त्यामुळे तसं इथं करू नका, नाहीतर तो तुमची जबाबदार होईल. आता उद्या पंढरपूर तालुक्यातून आणि परवा आपल्या देवाच्या रांजणीतून ज्येष्ठ नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माजी विजयसिंह मोहिते पाटील साहेब, खासदार साहेब आणि आम्ही सगळेजण त्या ठिकाणी शुभारंभ करतोय आणि दोन्ही महादेवाच्या मंदिराला त्या ठिकाणी सुरुवात करून प्रचार त्या ठिकाणी सुरू होईल.
शिवसेना शिंदे गटासोबत काही जागा
आमची बोलणी अंतिम टप्प्यात आलेत, ते आज उद्यात आमचा निर्णय होईल आणि आम्ही सोबत घेऊन सगळ्याशी चर्चा करतोय, त्यांना सोबत घेऊन लढण्याची आमची पूर्ण आहे, अंतिम टप्प्यात चर्चा आहे, होऊन जाईल.
कुर्डवाडीप्रमाणे या निवडणुकीत देखील पॅनल दिसणार, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र दिसणार, शिंदे गटात शिवसेना.
इथं साध्या शब्दात सांगतो, प्रस्थापित असणारी लोकं शिंदे त्यांना घरी बसवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत.